जय महाराष्ट्र मित्रांनो. निवडणुकीपूर्वी केलेल्या मोठमोठ्या घोषणा आणि याच घोषणांची आता पूर्तता करण्याचा कालावधी अर्थात राज्य सरकारच्या परीक्षेचा कालावधी आलेला आहे. मित्रांनो, राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन हे 3 मार्च 2025 ते 26 मार्च 2025 या कालावधीमध्ये पार पडणार आहे आणि याविषयीची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दरम्यान दोन्ही सभागृहांमध्ये 10 मार्च 2025 रोजी राज्याचं बजेट अर्थात अर्थसंकल्प मांडला जाणार आहे. मित्रांनो, निवडणुकीपूर्वी आपण पाहिलेलं आहे की शासनाच्या माध्यमातून मोठमोठी आश्वासनं देण्यात आलेली होती आणि याच आश्वासनांच्या जीवावरती हे सरकार या ठिकाणी कुठेतरी सत्तेत बनलेलं आहे. आणि मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा असलेला एक मोठा डोंगर, कारण सध्या सुरू असलेल्या योजनांमध्ये जवळजवळ 20 ते 25 हजार कोटी रुपयांचं बजेट, वार्षिक बजेट हे एका योजनेवरती शासनाला खर्च करावं लागत आहे. आणि या एवढ्या मोठ्या योजनेला सांभाळत या योजनेमध्ये आणखीन काही निधीची वाढ करत याच्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या निधीची वाढ असेल, niradhar योजनेच्या निधीची वाढ असेल, शेतकऱ्यांसाठी राबवल्या जाणाऱ्या योजना असतील, karj mafi असेल किंवा इतर मोठमोठ्या कोणकोणत्या केलेल्या ज्या काही घोषणा असतील याची पूर्तता करणं हे शासनासाठी अतिशय कठीण असणार आहे. आणि या सर्व कठीण बाबीची पूर्तता कशा प्रकारे केली जाणार आहे, काय काय आश्वासनं या दरम्यान पूर्ण केली जाणार आहेत, हे सर्व आपल्याला या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये समजणार आहे. 3 मार्च 2025 पासून हे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे. याच्यामध्ये सुट्टीचा दिवस 8 मार्च, 8 मार्च रोजी सुद्धा हे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरूच राहणार आहे. याच्यानंतर 13 मार्च रोजी होळी आहे. होळीच्या दिवशी या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचे कामकाज बंद राहणार असून 10 मार्च रोजी दोन्ही सभागृहामध्ये राज्याचा 2025चा अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे. मित्रांनो, पूर्ण महाराष्ट्राचं ज्याच्यामध्ये निराधार असतील, माता भगिनी असतील, विद्यार्थी असतील किंवा महिला असतील, इतर समाज बांधव असतील, शेतकरी असतील, या सर्वांचं लक्ष या एका अर्थसंकल्पाकडे लागलेलं आहे. कारण निवडणुकानंतरचा हा पहिला अर्थसंकल्प.
आणि शासनाच्या माध्यमातून केलेल्या आश्वासनांची पूर्तता होण्याचा हा एक वेळ आहे. आता याच्यामुळे या अर्थसंकल्पामध्ये या सर्व बाबींची कशा प्रकारे ताळमेळ घातला जातोय, राज्याचा अर्थसंकल्पीय जो काही ताळमेळ आहे तो कसा बसवला जातोय आणि या लाडकी बहीण योजनेच्या या मोठ्या निधीच्या समोर, या मोठ्या आर्थिक तरतुदीच्या समोर इतर योजना कशा प्रकारे बसवल्या जातात, लाडकी बहीण योजनेच्या ज्या काही सध्या असलेल्या मानधन आहे त्याच्यामध्ये वाढ केली जाते का, या सर्व बाबी या ठिकाणी पाहण्यासारखं असणार आहे. आणि अशा प्रकारचा अर्थसंकल्पीय अधिवेशन अर्थात राज्य शासनाची परीक्षा आता 3 मार्च पासून सुरू होणार आहे. आशा करूयात शेतकऱ्यांवरती गेल्या 2 वर्षांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात अन्याय झालेला आहे. गेल्या एका वर्षामध्ये शासनाच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या कुठल्याही योजना राबवण्यात आलेल्या नाहीत. बऱ्याच साऱ्या योजनांची अनुदान गेल्या 1 वर्षापासून थकीत आहेत. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात कुठल्याही प्रकारचा उल्लेख कुणाच्याही माध्यमातून केला जात नाही आणि अशा प्रकारचे गंभीर असलेले शेतकऱ्यांचे प्रश्न या अर्थसंकल्पामधून सोडवले जावेत हीच एक माफक अपेक्षा आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.